काँग्रेस बदमाश आहे, काँग्रेस बदमाश लोकांची आहे आणि बीजेपी महाबदमाश लोकांची आहे. या दोन्ही पासून आपण सावध राहिलं पाहिजे. मित्र हो, वंचीत बहुजन आघाडीचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा करून बाळासाहेबांनी इथल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला विचार करायला भाग पाडलेला आहे. आपण बघत आहोत की सोशल मीडियावर बाळासाहेबांच्या विरोधामध्ये अनेक कॉमेंट्स, बाळासाहेबांच्या मुळे बेनिफिट ह्याला होणार आहे, त्याला होणार आहे, अशा पद्धतीचा संभ्रम आपल्यातलेच काही बुद्धिजीवी विचारवंत म्हणून स्वतःला विचारवंत बुद्धिजीवी ज्यांनी घोषित केलेले असे लोक मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे अशा सोशल मीडियावर संभ्रम निर्माण करण्याचं काम करताना आपण दिसत आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की अशा संभ्रमामध्ये आपण कदापिही पडू नये, कारण या देशातल्या काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या हयातीमध्ये पदोपदी छळलेला आहे, अपमानित केलेला आहे आणि तीच काँग्रेस आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पदोपदी अपमानित करण्याचं काम, पदोपदी छळण्याचं काम, अपमानित करण्याचं काम ती काँग्रेस आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये करते आहे. काँग्रेसवाल्यांना वंचितांचा आवाज, वंचितांचा पक्ष, वंचितांचा नेता, उपेक्षितांचा नेता पुढे यावा असं अजिबात वाटत नाही. तर इथल्या मुस्लिमांना भेडवून, इथल्या दलितांना भेडवून त्यांच्या आणि त्यांच्या मतावर करायचा अशा पद्धतीचा चंग इथल्या काँग्रेसवाल्यांनी बांधलेला आहे. काँग्रेसवाल्यांचं निवडून येणं हे तुमच्या स्वतःच्या तुमच्या फायद्यासाठी नाही, तर त्यांनी जे कारखाने उभा केलेले आहेत, त्यांनी जे दारूचे कारखाने उभा केलेले आहेत, साखर कारखाने उभा केलेले आहेत, त्यांनी जे स्विस बँकामध्ये करोडो रुपये जमा केलेले आहेत, त्याला संरक्षण म्हणून ते सत्तेत येऊ इच्छितात. आपल्या सगळ्यांना की ज्याचं पत्रकारांना चांगलं माहिती आहे, ज्या व्यक्तीचं ट्रॅक्टर जप्त केलेलं होतं त्या व्यक्तीच्या व्यक्तीची संपत्ती जर आपण बघितली तर दहा वर्षापूर्वी ती सात हजार कोटी रुपये होती. किती? सात हजार करोड. आज किती आहे माहित नाही. अरे ज्याचं ट्रॅक्टर जप्त केलंय तो त्याची स्विस बँकेमध्ये सात हजार कोटीच्या रुपये च्या वर संपत्ती जमा होत असेल. याच्यावरून आमच्या लक्षात आता आलेलं आहे, तुमचं राजकारण स्विस बँकेतले तुमचे पैसे जतन करण्यासाठी, साखर कारखाने जतन करण्यासाठी, दारूचे कारखाने तुमचे साबित राहण्यासाठी तुम्ही दलितांच्या मुस्लिमांच्या मताचा वापर करतात, ही गोष्ट आता लक्षात आलेली आहे.
जसा काही दलित, मुस्लिम, वंचित समूह वंचित बहुजन आघाडीकडे जाऊ लागला तस तस बा बाळासाहेबांच्या विरोधामध्ये पोस्ट आणि कॉमेंट्स सुरू झाले. बीजेपी धोक्यामध्ये आहे, म्हणजे बीजेपी फायद्यामध्ये आहे, बीजेपीला फायदा होईल अशा पद्धतीची आवई उठवण्यात यायला लागली. परंतु मी आपल्याला सांगतो, बीजेपीला फायदा होईल का नाही, परंतु काँग्रेस ही शेवटच्या घटका मोजत आहे. काँग्रेस धोक्यात आलेली आहे. काँग्रेसचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर लागलेलं आहे. ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा खात्मा होणार आहे त्या दिवशी वंचिताच्या राजकारणाला सुगीचे दिवस येणार आहे, ती लक्षात घ्या. ज्या दिवशी या महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेस संपणार आहे, ज्या दिवशी या महाराष्ट्रातली काँग्रेस इंदिरा काँग्रेस संपणार आहे, त्या दिवशी वंचिताचे पोरं आमदार खासदार होणार आहेत. वंचित घटकातले, मुस्लिम घटकातले, दलित घटकातले, बहुजनातले पोरं अगदी ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदार खासदारकीच्या पदावर विराजमान होणार आहे. आपण बघतोय या लोकांनी गेल्या दीडशे म्हणजे दीडशे दोनशे घराणे हे यांनी घराणेशाही जोपासून ती संपत्ती मिळवलेली आहे. यांना बहुजनाबद्दल, मुस्लिमाबद्दल, दलिताबद्दल काहीच प्रेम नाही. अरे जेव्हा या देशाच्या संसदेत दिल्लीमध्ये या देशाची घटना जाळण्यात आली तेव्हा काँग्रेसवाल्यांनी त्याचा काही निषेध केलेला नव्हता. आणि म्हणून काँग्रेसचं प्रेम हे बेगडी स्वरूपाचं प्रेम आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशाचं संविधान जाळत असताना, हाथरस सारख्या घटना घडत असताना आणि माता रमाई नगर घाटकोपर या ठिकाणी बारा बारा लोकांच्या हत्या आणि त्यांच्यावर रिव्हॉल्वर चालवत असताना सत्ता कोणाची होती? या या महाराष्ट्रामध्ये खैरलांजी होत असताना सत्ता कोणाची होती? आणि या महाराष्ट्रामध्ये नोकर भरती बंदी कोणी केलेली आहे? कंत्राट बेशी कोणी केलेला आहे? खाजगीकरण कोणी आणलेलं आहे? आणि नफ्यात असलेले उद्योग विक्रीचा विक्रीची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती काँग्रेसने केलेली आहे. म्हणून काँग्रेस बदमाश आहे, काँग्रेस बदमाश लोकांची आहे आणि बीजेपी महाबदमाश लोकांची आहे. या दोन्ही पासून आपण सावध राहिलं पाहिजे. बहुजनांनी सावध होण्याची गरज आहे. या दोन्ही लोकांकडं ये सरकार ओ सरकार बम्मन बनियाव की सरकार असं मी म्हणत नाही, असं कांशीरामजी म्हणायचे. ये सरकार वो सरकार बम्मन बनियाव की सरकार. आणि म्हणून आता जिथं कुठं इथं अधिकारी आहेत, आता या अधिकाऱ्यांची पोरं खाजगीकरणामुळे आता पुढे नोकऱ्यात येणार नाही, ते लक्षात घेतलं पाहिजे. ह्या खाजगीकरणाचा डाव इथल्या काँग्रेसनी आणलेला आहे आणि बीजेपीने त्याला पुढे घेऊन गेलेला आहे. त्यासाठी वंचिताची स्वतंत्र तिसरी ताकद या देशामध्ये उभा राहिल्याशिवाय आता प्रगती होऊ शकत नाही. आणि यांना यांना आपण दारा धरायला जर लावायचं असेल यांच्या शेताकडं, कारण पन्नास पन्नास वर्ष तुमच्या डोक्याहून हेलिकॉप्टरनं विमानाने फिरायला लागलेली आहे ती मत तुमचे आणि हेलिकॉप्टरनं फिरतात. हे हे मेले की ह्यांचे पोरं हेलिकॉप्टरनं विमानानं आपल्या डोक्यावरून फिरतात. हे जर थांबवायचं असेल आणि यांना परत यांच्या गावाकडे जाऊन जर शेतीमध्ये दारा धरायला लावायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात आपल्याला मजबूत करावे लागतील. हेच या निमित्ताने मी सांगतो. तेव्हा आमच्यातले जे अति हुशार लोक जी भूमिका आणि जी गुमराह करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला आपण बळी पडू नये. तर वंचितांची तिसरी ताकद बाळासाहेबांच्या रूपाने पुढे येत आहे, त्याला निश्चितपणानं आपण खतपाणी घातलं पाहिजे. आता बहुजनांचा नेता, मत आमची, नेता आमचा आणि प्रश्न आमचा हा विषय घेऊन आपण लढूयात.
हे I T क्षेत्र आहे, I T क्षेत्रात बोलतोय ते.
महाराष्ट्रामध्ये आपण क्रांती घडूयात. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित.